Welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही खूप छान असाल आणि मजेत असाल. तर आता वाजलेत 8 आणि मम्मी करते स्वयंपाक. काय करतेस ग स्वयंपाकाला आज?
काय बनवू सांग तू सांग.
काहीतरी गोड कर. काय ते असं तोंड कडू पडलंय खूप. काहीतरी गोड कर आता. काय करशील गोड?
शेंगदाण्याची पोळी करू का?
हा, चालते, कर. ठीक आहे.
पौष्टिक पण आहे खायला आणि चवीला पण जरा तोंडाला चव येईल. ताकद येईल, जरा एनर्जी येईल.
आणि मम्मी पण मम्मी पण खूप आजारी आहे आता. पावसाळा आणि हिवाळा मम्मीचा असत असते. मम्मीला अस्थमाचा त्रास असल्यामुळं मम्मीला असंच असते. ॲलर्जी आहे मम्मीला थंडीची, है ना ग?
खूप प्रॉब्लेम आहे मला खरंच. एवढे दिवस असे जातात की कळत नाही. 4 महिने उन्हाळ्याचे तेवढे छान जातात माझ्यासाठी.
चिकूचं काय चाललंय? उन्हाळा ना?
उन्हाळ्यात 4 महिने. बाकी थंडीचे पावसाळा आणि हिवाळा अशीच आहे. किती औषधं खा, किती गोळ्या खा, हाय तेच आहे.
आणि याचं काय करणार आहे तू, डाळचं वरण ना?
वरण, येलो. वरण.
स्वयंपाक करा.
येलो वरण.
येलो वरण.
लहान असताना, लहान होती ना, तेव्हा म्हणायची की नाही, काय करू म्हणलं ना, येलो वरण भात दे, येलो वरण भात दे. मग अजून बी तशीच सवय लागली तिला, येलो वरण भात दे. मग मी याला येलो वरण म्हणते. <laughs> येलो वरण जे सप्पक तिखट नसतंय ते. लसूण आणि मस्त जिरा मोहरीची कढीपत्त्याची फोडणी द्यायचं आणि फक्त लसूण टाकायचं मध्ये.
मिरची नसते ना?
असं.
मिरची नसते ना आतमध्ये?
नाही, तुरीची डाळ आहे ही, तुरीची.
लहान मुलांना पण देतात तसंच पेस्ट करून.
लहान मुलं तर खूप खातात आवडीनं.
आयांशला देतात माव असं पूर्ण टाकून भातात पेस्ट.
चला, बनवते मी शेंगदाण्याच्या पोळ्या. खूप खावाशा वाटतात, गोड गोड मस्त छान लागतात. तर मी आता सुरुवात करते बनवायला. 8 वाजल्यात, कधी होईल का माहिती, वेळ होईल खूप.
पप्पा पण नाही आलेत अजून कामावरून. पप्पाला किती उशीर होणार आहे काय माहिती. तर आता मम्मी करते. तुम्ही आता शेंगदाण्याची पोळी मम्मी कशी करते ते पहा. गाईस, आता मम्मीने मला इथं शेंगदाणे दिलेत, गरम म्हणजे भाजून दिलेत. आता ह्याच्यावरचे मला सगळे चोपटं काढायचे आहेत शेंगदाण्याचे. मम्मी मला हे काम दिले, काढते लवकर. हे बघा. तर गाईस, मम्मीने मला जे काम दिले मी आता ते करायला लागले.
काय झालं? हे चिकू खेळायला लागलाय. काय खेळतोय रे?
काय नाही, बनवायला लागतो.
काय काय बनवतोय?
चांगले चोळून काढ त्याला.
चोच चोच खायला लागले.
गरम आहे का?
नाही.
थंड झाले.
करतेस का शेंगदाण्याची पोळी?
हा. काय काय झालं? हा?
तर गाईस, माझे शेंगदाणे झाले चोळून, पण थोडे थोडेसे राहिले. एवढं परफेक्ट पण मला येत नाही चोळता, तरी मी केलेत. मम्मीला सांगू. हे बघा मम्मी, कशी केलेत.
झालं.
हम्म. लवकर कर आता, मला लवकर खायचं आता.
चला, बारीक करते आता, मिक्सरमध्ये काढून घेते मी. तर काही शेंगदाण्याचं कूट झाले, आता रेडी झाले. मिक्सरमध्ये काढून घेतले मी, याला बारीक करून घेतले. आणि हे काय 250 ग्रॅम शेंगदाणे होते. आणि मग याच्यामध्ये आता मी साखर पण ॲड करते. साखर म्हणजे मी याला पण बारीक करून घेतले थोडंसं मिक्सरमध्ये. असे एकदम फाईन बारीक पावडर नाही बनवायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं साखर पण. आणि मी आता याच्यामध्ये टाकते आणि दोन्ही मिक्स करून घ्यायचे. साखर 200 ग्रॅम होती. 250 ग्रॅम शेंगदाणे आणि साखर 200 ग्रॅम, दोन्ही मिक्स करून घेतले मी. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं विलायची पावडर टाकायचे फ्लेवरसाठी आणि मग थोडंसं गरम पाण्यात एक चम्मचभर पाणी टाकून त्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते पुढे व्हिडिओमध्ये.
तर याच्यामध्ये आता मी वेलची पावडर टाकते. तर गाईज, या ठिकाणी मी आता पोळ्या बनवायला घेतलेत. सर्वात आधी वरण भात बनवून घेतलं मी, येल्लो वरण आणि भात, कारण दोघांना सृष्टीला चिकून दोघांना पण खूप भूक लागली होती. मग आधी त्यांना वरण भात बनवलं आणि मग लगेच पोळ्या बनवायला घेतल्या, कारण एक एक पोळी शेकली की मग त्यांना देता येईल असं ह्याच्याने मी मग नंतर पोळ्या केल्या आणि त्या दोघांना पण जेवायला पण दिलं. छान होत होत्या पोळ्या, खूप मस्त झाल्या होत्या, फुगत पण होत्या मस्त. गावी ना माझी आई करायची शेंगदाण्याच्या पोळ्या, इतक्या छान स्वादिष्ट बनवायची. आणि ती का असं मिक्सरमध्ये नव्हती काढत, ते गावाकडे मोठे मोठे उकळ असतात ना, ते जमिनीमध्ये हे केलेले असतात, त्याच्यामध्ये वाटायचे शेंगदाणे. मग त्याला एकदम छान तेल सुटायचं शेंगदाण्यांना आणि साखर पण त्याच्यातच वाटायची. ते एकदम असं चविष्ट लागतात घरगुती आणि नॅचरली पद्धतीनं वाटलेलं ते जे वाटण असते ना, त्याच्यामुळं खूप छान होतात पोळ्या. आणि मिक्सरमध्ये कसं एकदम भुगा भुगा होतो बारीक, त्यासाठी मग प्रॉब्लेम होतो. मग जशी पोळी शेकायला लागली तसं मग त्याला मस्त असं साखरेचा पाक सुटत होता असं साईडनं पूर्ण, कारण ते पूर्ण साखरेमध्ये बनवलेलं आहे ना, त्याच्यामुळं मग. आणि ही खाल्ल्याने का सर्दी पण लवकर कमी होती बरं का. गावाकडे असं म्हणतात की गुळाची पोळी येत, साखरेची पोळी करून खायची, सर्दी आणि दुखणं जे काही कणकण आहे ह्याच्याने पण कमी होती, एनर्जी येते एक प्रकारची ह्याच्याने. आणि मग त्यामुळे मग बनवलं, तोंडाला पण छान चव आली ह्याच्याने, एनर्जी पण येते शेंगदाण्याची पोळी खाल्ल्याने. जसं डॉक्टर सांगतात ना रक्त कमी झालं की शेंगदाण्याचे लाडू खा म्हणून, तशा प्रकारेच एकदम असं खाल्लं ना एकदम एनर्जी आहे येते, छान वाटते, एकदम ताकद आली गोड खाल्ल्यामुळं, जरा शेंगदाण्याची पोळी खाल्ल्यामुळं. ते दोघं. आणि हे बघा, मी हे वाटण जे वाटलं ना, मग ते तुम्हाला सांगायचं विसरलेच, माझ्या लक्षातच नाही की त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी, 2-3 चमच कोमट पाणी टाकून मी त्याला मिक्स करून घेतले. आणि त्याला हळूहळू मग ते साखरेमुळं पाणी सुटतं आणि त्यानंतर मग छान त्याचं हे तयार होतं.
मग ते पोळी बनवायसाठी मग एकदम छान दिसत असेल तुम्हाला, प्लेटमध्ये ठेवलं आहे मी ते शेंगदाण्याचं वाटण आणि ते आधी कसं कोरडं कोरडं वाटत होतं, आता छान त्याला पाणी सुटलं आणि ते ओलं ओलं झालं आहे. पोळी छान एकदम लाटता येते व्यवस्थित त्याच्यामुळे. तर हे विसरलं होतं मी सांगायचं. तर तुमच्या गावी पण असे तुम्ही करता का शेंगदाण्याच्या पोळ्या अशा? तर कशा प्रकारे करता, कशा पद्धतीने करता ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मी जे बनवलं ते बरोबर बनवलं का ते पण सांगा. मला असं जशा कधी पण असं खावं वाटलं की मग मी बनवते. विकनेसपणा पण आला ना, हे खायची आणि दुधासोबत खाल्लं की मग मस्त असं ताकद येते या पोळीमुळं. सृष्टीने पण खूप मदत केली माझी, मग लवकर स्वयंपाक झाला माझा. शेंगदाणे चोळून दिले, लसूण काढून दिलं, खूप मदत केली मला. आणि बरं नसल्यावर काही करू असं वाटतच नाही. 8 दिवस झालं बाहेरचंच खातोय आम्ही आजारी असल्यामुळं. मग काय करायचं, एक टायमाचा सकाळचा स्वयंपाक करायचा, मग संध्याकाळचं मग बाहेरच आणायचं, असं चाललं आहे खूप दिवसापासून. तर तुम्ही पण अशा पद्धतीने पोळ्या बनवून बघा, किती छान टेस्टी लागतात. मुलांना तर खूपच आवडतील. अशा पद्धतीने बनवायचं. छान अशा स्वादिष्ट पोळ्या झाल्या होत्या आणि वरण भात आणि पोळ्या बनवल्या होत्या मी आज. चिकूचे पप्पा पण आले होते तेवढ्यात स्वयंपाक होईपर्यंत. थोडंसं तव्यावरती चिटकत होतं ते, कारण मी काय केलं, पाट्यावरती पोळी पाट्यावरती ना खाली पेपर आणि वरती कपडे टाकायचा असतो, तो टाकलाच नाही आणि मी असे डायरेक्ट पाट्यावरतीच पोळ्या लाटल्या, त्यामुळे थोडंसं असं एक ठिकाणी असं फुटली होती पोळी. तर मागून पुढून व्यवस्थित दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचे तेल लावून.
आणि हे एकदम सॉफ्ट राहत नाही, कडकच होती पोळी, कारण ते साखरेचा पाक बनतो ना, शेंगदाण्याचा आणि साखरेचा पाक बनतो, त्याच्यामुळे मग कडक होती. आणि कडक झाल्यामुळं, क्रंची झाल्यामुळेच पोळी खूप छान लागते खायला. मस्त थंड थंड असं दुधासोबत खायची गरम गरम पोळी, बघा किती छान वाटते, एकदम स्वादिष्ट, खूप आवडते मला तर. तर गाईज, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ बघून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. आणि ह्या पण अशा पद्धतीच्या पोळ्या तुम्ही पण करून बघा. आणि तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद तुमचे. तर भेटू आपण पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.